कुठलेही जनप्रश्न आपल्या इथं जात जसं वाटलं असताना कायद्याची विटंबना करण्याचं काम.
गांधीजींच्या घरी राहते, त्यांचे तीन म्हणणं राहते.
स्वराज्याची शक्ती तयार केली.
मला वाटतं की आमच्या या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती दिसेल की आम्हाला कुठेही कसलाही अधिकार.
आलेलो आहोत.
जनसुरक्षा कायदा ज्या पद्धतीने इंग्रजांना हाकलून देण्यासाठी स्वातंत्र्य लढा उभा केला गेला होता, त्या काळामध्ये इंग्रजांनी एक कायदा आणला होता, पब्लिक सर्व्हिस ॲक्ट. तसाच हा कायदा देवेंद्र फडणवीस शासनानं आणलेला आहे. याच्यामध्ये राजकीय पुढारी काही हस्तक्षेप करत नाहीत, सत्ता पक्षातले असो विपक्षातले असो कुणी काही बोलत नाही. त्याचं एकमेव कारणच एक आहे की सत्तेचा मलिदा कधी हे लाटणार आहेत कधी ते लाटणार आहेत, पण सर्वसाधारण लोकांची जनतेच्या मागण्यासंदर्भात ज्या चळवळी चालतात त्या चळवळी संपवण्याचं कटकारस्थान या जनसुरक्षा कायद्या माध्यमातून होणार आहे. याचा प्रखर विरोध झाला पाहिजे. जात पात पंथ धर्म ह्याला न जुमानता ज्या पद्धतीनं आता मागच्या काळामध्ये जे एक, एक प्रकार नवीनच प्रकार काहीतरी सुरू केला होता की एक कायदा आणला आणण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्यालाही कुणी थारा दिला नाही. परंतु आता ही चळवळी संपवण्याचा नर अर्बन नक्षलवादच्या नावाखाली, चळवळींच्या नावाखाली हा कायदा लादण्यात येऊन ही चळवळीतली जी काही मंडळी आहेत त्यांना संपवण्यासाठीचा हा कायदा कायदा आहे. आणि सगळ्यांची येणाऱ्या काळामध्ये हा जर कायदा अंमलात आला तर माझ्यासारखी परिस्थिती म्हणजे चळवळीतल्या माणसाची कशी परिस्थिती ते दाखवण्याचं मार्मिक काम मी आज केलेलं आहे.
काँग्रेस रस्त्यावर आंदोलन करते पण विधा ह्याच्यामध्ये विधानसभेत बोलत नाही, काय सांगाल?
काँग्रे काँग्रेसचं आंदोलन मी पाहिलंय, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन चळवळ चालवली जाऊ शकत नाही. त्यांची आंदोलनं पाहिजे, साधे घोषणा सुद्धा देता येत नाहीत त्यांना. त्यांच्या कार्यकर्त्यांनी नट्टापट्टा करून चळवळ चालवली जात नाही. चळवळ जर चालवायची असेल तर कणखरपणे रस्त्यावर उतरावं लागेल, लोकांमध्ये वावरावं लागेल, काय खरं काय खोटं हे तुम्हाला लोकांमध्ये जाऊन सांगावं लागेल आणि जल आंदोलनाचं स्वरूप द्यायला द्यावं लागेल, तरच या कायद्याचा बिमोड होईल. अन्यथा नट्टापट्टा करून ह्या आंदोलन किंवा ही चळवळ चालवली जाऊ शकत नाही.
हे झालं कार्यकर्त्याच्या संदर्भात. विधानसभेमध्ये जे आहेत आमदार लोक ह्या कायद्याविषयी बोलत नाहीत, काय सांगाल?
विधानसभेमध्ये कोणीही, मी म्हणलं ना, अगल बगल कधी सत्ता यांची तर कधी त्यांची, आलटून पालटून, कारण चळवळी आमच्यासारखे लोक चालवतात, पक्षात बसणारे दळभद्री लोक चळवळ चालवत नाहीत, ते फक्त सत्तेचा मलिदा लागतात, त्यासाठी त्यांना चळवळीचं ज्ञान नाही, त्याच्यामुळे ते त्यांचं तोंड उघडत नाही.